नमस्कार, मी जयेश पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नांदेड महानगरपालिकेचे आरक्षण सोडत जाहीर.
बहुसदस्यीय प्रभाग रचनेतील एक्याऐंशी नगरसेवकांची आरक्षणाची सोडत होती. याकडे अनेक दिवसापासून गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या सध्याच्या नगरसेवकासह उमेदवाराचे इच्छुकांचे लक्ष होते. नांदेड महापालिकेच्या निवडणूक ऑक्टोबर महिन्यात होणार होणार असे संकेत आहेत. त्यानुसार निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार प्रभाग रचना व आरक्षणाची सोडत आज करण्यात आली. नवीन बहुसदस्यीय प्रभाग रचना असल्यामुळे वीस प्रभागात एक्याऐंशी सदस्य राहणार आहेत. एकोणीस प्रभागात प्रत्येकी चार तर एका प्रभागात पाच सदस्य निवडून येतील. त्यापैकी एक्याऐंशीपैकी एकेचाळीस जागा महिलांसाठी राखीव होत्या. उर्वरित जागेत अनुसूचित जातीसाठी पंधरा, अनुसूचित जमातीसाठी दोन तर इतर मागास प्रवर्गासाठी बावीस तर सर्वसाधारण बेचाळीस जागा राखीव होत्या. एकेचाळीस महिलांमध्ये अनुसूचित जातीसाठी आठ, अनुसूचित जमातीसाठी एक, इतर मागास प्रवर्गासाठी अकरा व सर्वसाधारण महिलांसाठी एकवीस जागा राखीव आहेत. प्रभाग रचना व आरक्षण सोडतीनंतर प्रभाग रचनेचा प्रारूप व आरक्षण तपशील आठ जुलै रोजी प्रसिद्ध केला जाणार आहे. त्यानंतर आठ जुलै ते सतरा जुलै या कालावधीत सर्व क्षेत्रीय कार्यालय तसेच आयुक्ताच्या कार्यालयात कार्यालयात हरकती, आक्षेप व सूचना स्वीकारल्या जाणार आहेत. त्यानंतर अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होईल. सध्या या सोडतीमुळे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे.
आज या ठिकाणी माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे आणि दिलेल्या नियोजित कार्यक्रमाप्रमाणे विविध प्रभागातील आरक्षणाची सोडत काढण्यात आली आहे. ही सोडत आम्ही अत्यंत पारदर्शकरित्या काढलेली असून यामध्ये नागरिकांचा जो काही फीडबॅक होता किंवा ज्या प्रकारे उपस्थित समुदाय होता त्यावरून आणि संपूर्ण प्रक्रिया चालू असताना शांततेमध्ये पार पडलेली असून कोणत्याही प्रकारचा अडथळा किंवा गोंधळ निर्माण झालेला नाही. ही प्रक्रिया पार पडत असताना विविध प्रवर्ग आहेत, जसे की अनुसूचित जाती प्रवर्ग, अनुसूचित जमाती प्रवर्ग, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि त्याचबरोबर सर्वसाधारण खोल्यांमधील महिला, अशा विविध प्रवर्गासाठी निश्चित केलेले आरक्षण आणि त्यामधील महिलांसाठी काढावयाचे आरक्षण ह्या सर्व बाबी विचारात घेऊन पारदर्शकरित्या रोटेटिंग ड्रममध्ये त्या त्या प्रभागातील चिठ्ठ्या टाकून त्या प्रभागातील महिलांचं आरक्षण या ठिकाणी निश्चित करण्यात आलेलं आहे. आरक्षण निश्चित करताना प्रभागन्याय रचना सुरुवातीला दाखवण्यात आली, त्याचबरोबर ही आरक्षणाची पद्धत कशी असेल हे सर्व उपस्थितांना समजावून सांगण्यात आलं.
सुरुवातीला अकरा वाजताचा कार्यक्रम उपस्थित गर्दी कमी विचारात घेऊन एक दहा मिनटं आम्ही सर्वांना प्रबोधन केलं आणि सव्वा अकरा वाजता एक्झॅक्टली या सोडतीला सुरुवात झाली. सर्वप्रथम अनुसूचित जाती प्रवर्गातील निश्चित पंधरा प्रवर्ग वाचून दाखवण्यात आले. त्या पंधरा प्रवर्गामधील आठ जागा चिठ्ठीद्वारे काढण्यात आल्या, त्या महिलांसाठी राखीव असतील. उर्वरित प्रक्रियेमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गाच्या दोन जागा आहेत, त्यापैकी एक जागा सोडतीद्वारे महिलांसाठी राखीव म्हणून जाहीर करण्यात आली. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी, या ओबीसीसाठी एकूण बावीस जागा आहेत. या बावीसपैकी एकवीस जागा महिलांसाठी सोडतीद्वारे जाहीर करण्यात आल्या. त्यानंतर राहिल्या एकूण खुल्या प्रवर्गातील बेचाळीस जागा, या बेचाळीस जागांमध्ये <clears throat> पन्नास टक्के म्हणजेच एकवीस जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव. ह्या जागा नामनिर्देशन पद्धतीनं आयोगाच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे त्या निश्चित करण्यात आल्या, ते जाहीर करण्यात आलं आणि उर्वरित एकवीस जागा ज्या की सर्वसाधारण जागा म्हणून राहतात त्यासुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आल्या.
सर, यानंतर नागरिकांना आक्षेप घेण्यासाठी कुठला कालावधी आहे म्हणून?
आता हे जे काही आरक्षण आपण सोडत काढतो हे अत्यंत पारदर्शकरित्या समोर मोठा एल सी डी मॉनिटर ठेवून आणि शेवटच्या माणसाला समोर काय चाललंय दिसेल याची काळजी घेऊन खात्रीनेच आपण हे केलेलं आहे. यामध्ये कुठलीही ॲम्बिग्युटी किंवा कोणाची तक्रार येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आता वार्डच्या बाबतीमध्ये वार्ड फॉर्मेशन या ठिकाणी बाहेर आपण डिस्प्ले केलेला आहे. अधिकृतरित्या आठ जुलैला ते आम्ही राजपत्रामध्ये प्रसिद्ध करू, तसेच महापालिकेच्या संकेतस्थळावर सुद्धा ते टाकण्यात येईल. याबाबत जर कोणाच्या काही हरकती असतील, सूचना असतील तर त्या आठ तारखेपासून सतरा जुलैपर्यंत आयुक्त कार्यालय आणि क्षेत्रीय कार्यालयामध्ये कार्यालयीन वेळेत स्वीकारण्याची आम्ही एक तयारी केली आहे किंवा ती स्वीकारण्याची पद्धत आहे, आयोगाचे मार्गदर्शन आहे, मार्गदर्शक सूचना आहेत, त्याप्रमाणे त्या हरकती स्वीकारण्यात येतील आणि त्या स संपूर्ण एकत्रित हरकती सूचना एकत्रित करून आयोगाला त्याबद्दल अहवाल पाठवण्यात येईल आणि मग त्यावरची सुनावणी माननीय राज्य निवडणूक आयोगाचे पुढील आदेशानुसार होईल.
सर, ही जी प्रभाग रचना केलेली आहे तर ती सर्वसाधारणपणे कुठल्या कसोट्या लक्षात घेऊन केलेली आहे?
प्रभाग रचना जी केली जाते ही प्रभाग रचना कशी करावी याबद्दल आयोगाचे मार्गदर्शक सूचना आहेत. ही प्रभाग रचना म्हणजे वरून सुरू करावी, केल्यानंतर उजवीकडे प्रभाग देत जावे, अशी झिगझॅग मॅनरमध्ये जे काही स्टँडर्ड बेस आहे त्याप्रमाणे ती त्याची क्रमांक दिले जातात. त्यानंतर त्याचा मेन क्रायटेरिया असतो वार्डचा कॉम्पॅक्टनेस, एक दुसरा क्रायटेरिया असतो भौगोलिक संलग्नता आणि एक सगळ्यात महत्त्वाचा क्रायटेरिया असतो नैसर्गिक बॅरियर हे ओलांडता कामा नयेत, म्हणजे अर्धा ब्लॉक इकडं अर्धा ब्लॉक तिकडं असं होऊ नये. आणि त्याचबरोबर एक अत्यंत महत्त्वाची एक सूचना आपण पार पाडतो ती म्हणजे इन्युमरेटर ब्लॉक, जो काही जनगणनाचा सेन्ससमधला ब्लॉक असतो तो ब्लॉक आपण फोडत नाही. तर ह्या सर्व मार्गदर्शक सूचनांचं आम्ही पालन केलेलं आहे आणि हे करूनच वार्ड फॉर्मेशन जारी करण्यात आलेलं आहे.
नांदेडहून राजू औसेकरचा ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.